नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे कोणत्या रंगाची टिकली लावल्याने स्त्रीच्या जीवनातील सुख निघून जाते. एकदा माता पार्वती भगवान शंकरांना म्हणतात, प्रभू, मला हे जाणून घ्यायचं आहे की कोणता साजशृंगार केल्याने स्त्रीच्या जीवनातील सुख निघून जातं आणि जीवन दुःखांनी भरून जातं. त्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, पार्वती, तुमचा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे. त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर सांगण्यापूर्वी एक छोटीशी कथा सांगू इच्छित आहे. जर तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकली तर निश्चितच तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि तुमचं मन प्रसन्न होईल. मग माता पार्वती म्हणतात, प्रभू, तुम्ही कथा सुरू करा, मी ती पूर्ण मनाने ऐकेन. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही या कथेत हरवून जाल त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओतून मिळालेलं ज्ञान तुमच्या जीवनात उपयोगी आणता येईल. तर चला गोष्ट सुरू करूया. भगवान भोलेनाथ म्हणतात, पार्वती, एकदा एक नगरात एक प्रतापी राजा राज्य करत होता. त्याचा मंत्री अत्यंत बुद्धिमान आणि राजभक्त होता. राजा आणि मंत्री दोघांना एक एक मुलगे होते. राजा आणि मंत्र्यांप्रमाणे राजकुमार आणि मंत्रीकुमार एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवत आणि खऱ्या मित्रांप्रमाणे नेहमी खेळत असत. एके दिवशी राजकुमार आणि मंत्रीकुमार जंगलात शिकार खेळायला गेले. तिथेच शिकार करताना ते दोघे खूप दूर निघून गेले. संध्याकाळ झाल्यामुळे त्यांनी जंगलातच एखाद्या झाडाखाली रात्र घालवण्याचं ठरवलं आणि विश्रांतीसाठी एक योग्य ठिकाण शोधत होते. तेव्हा त्यांना काही अंतरावर एक तेजस्वी प्रकाश दिसला. तोच प्रकाश पाहून ते दोघे कुमार म्हणजे राजकुमार आणि मंत्र्याचा मुलगा त्या प्रकाशाकडे पुढे गेले. जेव्हा ते पुढे जातात तेव्हा काय पाहतात की एक भयंकर साप प्रकाशाच्या सीमेत फिरताना दिसला. त्यावेळी मंत्रीकुमार राजकुमाराला म्हणाला, मोठा विषारी साप आहे, त्याच्यावर माती टाकली तर त्याला सहजपणे मारता येईल. थोडा विचार करून दोन्ही कुमारांनी तलावातून थोडी ओली माती आणून सापाला झाकून टाकलं. मातीखाली साप गोंधळला आणि इकडे तिकडे फणा मारू लागला. तेव्हा संधी साधून दोन्ही कुमारांनी तलवारीने सापाचे तुकडे तुकडे केले आणि त्याच्यावर विजय मिळवला. मग दोघांनी रात्री निश्चिंतपणे विश्रांती घेतली. सकाळी उठल्यावर दोघे कुमार जंगलात फिरत होते तेव्हा त्यांना थोडं दूर एक सरोवर दिसलं.
त्या सरोवराच्या आजूबाजूला खूप सुंदर बाग होती, परंतु सरोवराजवळ एक मुलगी दुःखाने रडत होती. हे पाहून दोघे कुमार त्या मुलीच्या जवळ गेले आणि तिला विचारले, तुला काय दुःख आहे की तू अशी रडत आहेस? ती मुलगी म्हणाली, मी राजाची मुलगी आहे. ही बाग आणि सरोवर माझ्या वडिलांनी बांधले होते. येथेच थोड्याच अंतरावर माझ्या वडिलांनी एक महाल बांधला होता. मी माझ्या आई-वडिलांसह त्या महालात राहत होते, परंतु एका विषारी सापाने एक एक करून माझ्या आई-वडिलांना डसून मारले, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आज माझी पाळी आहे. साप लगेचच येईल आणि मला देखील डसून मारेल. इतकं बोलून ती राजकुमारी जोराने रडू लागली. तेव्हा राजकुमार आणि मंत्र्याचा मुलगा म्हणाला, तू रडू नकोस, आता तो साप तुला डसण्यासाठी जिवंत नाही. आम्ही काल रात्री त्याला मारून टाकलं आहे. हे ऐकून राजकुमारी आनंदाने फुलून गेली. जेव्हा दोन्ही कुमार चालायला लागले तेव्हा राजकुमारी म्हणाली, तुमचं हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. कदाचित तुम्ही शिकारी आहात आणि खूप थकलेले दिसता. मला वाटतं की तुम्ही काही दिवस माझे अतिथी म्हणून इथे राहावं. मला खात्री आहे की तुम्ही माझी ही विनंती नाकारणार नाही. भगवान भोलेनाथ म्हणतात. पार्वती राजकुमारीचं म्हणणं ऐकून दोघे कुमार तयार झाले आणि राजाच्या महालात गेले. दोन्ही कुमारांसाठी राजकुमारीने सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या. दोघे कुमार आनंदाने महालात राहू लागले आणि रोज जंगलात शिकार खेळायला जाऊ लागले. अशा प्रकारे हळूहळू राजकुमारीला राजकुमारावर प्रेम बसलं. मग राजकुमारीने राजकुमाराशी लग्न केलं आणि प्रेमाने त्याच जंगलातील महालात राहू लागले. इथं राजकुमारीला वेगवेगळं साजशृंगार करण्याची खूप आवड होती. कधी कधी ती असा साजशृंगार करत असे ज्यामुळे तिच्या जीवनात सुख येत असे आणि कधी कधी ती असा साजशृंगार करत असे ज्यामुळे तिचं जीवन दुःखांनी भरत असे. भगवान भोलेनाथ म्हणतात. पार्वती एकदा राजकुमारीने तिच्या कपाळावर अशी टिकली लावली ज्याच्या परिणामामुळे तिच्या जीवनात मोठं वादळ आलं आणि तिचं जीवन दुःखांनी भरलं. कारण एके दिवशी जेव्हा दोन्ही कुमार शिकार खेळायला गेले तेव्हा राजकुमारी सरोवरात स्नान करायला गेली. तेव्हा जेव्हा राजकुमारी स्नान करत होती तेव्हा एक शिकारी राजकुमार सरोवरात पाणी पिण्यासाठी आला आणि राजकुमारीचं सौंदर्य पाहून तो तिथेच बेशुद्ध पडला. तिकडे जेव्हा राजकुमारी स्नान करून निघून गेली तेव्हा शिकारी राजकुमार शुद्धीवर आला. परंतु आजूबाजूला राजकुमारीला न पाहून तो शिकारी राजकुमार वेडा झाला आणि परत परत म्हणू लागला, ती इथेच होती, इथेच होती, कुठे गायब झाली? मग काय झालं? हे वाक्य परत परत म्हणता म्हणता शिकारी राजकुमार त्याच्या महालात गेला.
तिकडे राजा आपल्या मुलाचं वेड्यासारखं वागणं पाहून मोठा चिंताग्रस्त झाला. मग संपूर्ण राज्यात हा गोंधळ झाला की राजकुमार वेडा झाला आहे, राजाचा मुलगा वेडा झाला. मग वैद्यांच्या उपचारांनी देखील जेव्हा राजकुमार अनेक दिवस बरा झाला नाही, तेव्हा राजाने राज्यात घोषणा करून सांगितलं की जो व्यक्ती राजकुमाराचं वेडेपण दूर करेल त्याला आम्ही आमचं अर्ध राज्य देऊ आणि त्याच्यासोबत आमच्या मुलीचं लग्न देखील लावून देऊ. राजाच्या घोषणेची बातमी ऐकून महालाजवळ राहणाऱ्या म्हातारीने विचार केला की कदाचित राजकुमारावर कोणीतरी जादूटोणा केलेला असावा. असं विचार करून ती म्हातारी राजाकडे गेली आणि म्हणाली, मी राजकुमाराचं वेड काढण्याचा प्रयत्न करेन, पण त्यासाठी मला राजकुमारासोबत शिकार खेळायला जाणाऱ्या शिपायांची गरज आहे. म्हातारीचं बोलणं ऐकून राजाने लगेचच राजकुमारासोबत शिकार खेळायला जाणाऱ्या शिपायांना म्हातारीसोबत जाण्याचा हुकूम दिला. कारण म्हातारीचा एक मुलगा देखील होता जो पूर्णपणे वेडा झाला होता आणि त्याचा विवाह कुठेच होऊ शकत नव्हता. म्हणून म्हातारीने विचार केला, जर मी राजकुमाराचं वेड काढलं तर राजा त्याच्या मुलीचं लग्न माझ्या वेड्या मुलासोबत करेल, ज्यामुळे माझं जीवन सार्थकी होईल. असं विचार करून ती म्हातारी राजाने पाठवलेल्या शिपायांकडे पोहोचली आणि म्हातारीने शिपायांना सांगितलं, ज्या दिवशी राजकुमार वेडा झाला होता त्या दिवशी तो कुठे कुठे शिकार खेळायला गेला होता ते मला दाखवा. अशा प्रकारे काही ठिकाणी फिरवत फिरवत शिपाई म्हातारीला घेऊन जेव्हा सरोवराजवळ आले तेव्हा त्याचवेळी राजकुमारी स्नानासाठी आलेली होती. तिकडे हुशार म्हातारीने परमसुंदरी राजकुमारीला पाहून त्वरित ओळखलं की नक्कीच राजकुमार हिच्या सौंदर्यावर मोहित होऊन वेडा झाला आहे. म्हातारीने शिपायांना सरोवराच्या जवळ एक झोपडी बांधायला सांगितली. जेव्हा झोपडी बांधली गेली तेव्हा म्हातारी त्यातच राहायला लागली आणि काही दिवस दररोज राजकुमारीचं सरोवराजवळ येणं जाणं पाहत राहिली की राजकुमारी दररोज या सरोवरात स्नान करते आणि निघून जाते. एके दिवशी जेव्हा राजकुमारी स्नान करून निघून चालली होती तेव्हा म्हातारीने तिला बोलावलं, बाळ, इकडे ये. मी कित्येक दिवस या झोपडीत राहते. तू रोज येतेस आणि स्नान करून निघून जातेस. कधीकधी माझ्याजवळ देखील येऊन बस. यामुळे माझा आणि तुझा दोघांचाही वेळ गप्पांमध्ये छान जाईल. भगवान शिव म्हणतात. पार्वती अशा प्रकारे गप्पा मारत मारत म्हातारीने काही वेळ राजकुमारीला बसवून ठेवलं आणि जेव्हा राजकुमारी निघून चालली होती तेव्हा म्हातारीने शिपायांना इशारा केला. शिपायांनी जबरदस्तीने राजकुमारीला उचलून राजाच्या महालात आणलं.
राजकुमारी रडत आपल्या राजकुमार आणि मंत्रीकुमाराची आठवण काढत होती आणि त्या म्हातारीला शाप देत होती. तिथे राजकुमारीची ही अवस्था पाहून राजाला खूप दुःख झालं. राजाने म्हातारीला बोलावून विचारलं, ही बिचारी मुलगी तू का पकडून आणली आहेस? म्हातारी म्हणाली, महाराज, ही तीच सुंदर मुलगी आहे जिचे सौंदर्य पाहून तुमचा राजकुमार वेडा झाला आहे. राजाला म्हातारीच्या बोलण्यावर विश्वास बसला तेव्हा त्याने राजकुमारीला सांगितलं, बाळ, तुला इथे कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही. जर खरंच तुझ्या कारणामुळे माझा मुलगा वेडा झाला असेल तर तू माझी मदत कर. माझा एकच मुलगा आहे, मी इच्छितो की तू त्याच्याशी लग्न कर. त्या राजकुमारीने, जी म्हातारीच्या दुष्टतेमुळे क्रोधाने जळत होती, ती बोलली, हे राजन, या गोष्टीवर विचार करण्यासाठी मला 12 वर्षे तपश्चर्या करावी लागेल. म्हणजे मी 12 वर्षे तपश्चर्या करेन, त्यानंतरच मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकते की मी तुमच्या मुलाशी लग्न करेन की नाही. राजकुमारीने 12 वर्षांच्या तपश्चर्येचा बहाणा तयार केला, कारण ती मनाशी विचार करत होती की या 12 वर्षांच्या दरम्यान माझा नवरा राजकुमार, ज्याच्याशी मी लग्न केले आहे, आणि मंत्रीकुमार मला शोधत माझ्याजवळ नक्कीच येतील. तिथेच राजाने राजकुमारीच्या बोलण्याला मान्यता दिली आणि तिला 12 वर्षे तपश्चर्या करण्यासाठी वेळ दिला. जेव्हा वेडा राजकुमार राजकुमारीला पाहतो की ती तर त्याच्या महालात आली आहे आणि त्याला समजले की ही राजकुमारी आता माझ्या महालातच 12 वर्ष तपश्चर्या करणार आहे, तेव्हा त्याचे वेडेपण नाहीसे झाले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, इथे राजकुमारी 12 वर्षांच्या तपश्चर्येसाठी बसली आणि लक्ष्मीच्या ध्यानात लीन झाली. या प्रकारे जेव्हा राजकुमारीला लक्ष्मीचे ध्यान करताना 11 वर्षे झाली, तेव्हा एक दिवस लक्ष्मी माता संताच्या रूपात तिच्या जवळ आली, जिथे ती तपश्चर्या करत होती. मग लक्ष्मीने तिच्या कपाळावरची टिकली काढून टाकली आणि एक चमकणारी टिकली लावली. यानंतर लक्ष्मीमाता तिथून निघून गेली. इकडे राजकुमार आणि मंत्रीकुमार शिकार करून परत आल्यावर त्यांच्या लक्षात आले की राजकुमारी सकाळपासून गायब आहे. राजकुमाराला या घटनेमुळे खूप दुःख झाले. थोडा विचार करून मंत्रीकुमारने राजकुमाराला सांगितले, आपण दुखी होऊ नका, मी प्रत्येक शक्य प्रयत्न करीन आणि राजकुमारी म्हणजे आपल्या पत्नीला शोधून काढीन. मग त्या दिवसापासून मंत्रीकुमार रोज दूर दूर जाऊन राजकुमारीचा शोध घेऊ लागला. याप्रमाणे बरेच दिवस गेले, पूर्ण 11 वर्षे गेले, पण राजकुमारीचा काहीच ठावठिकाणा लागला नाही. शेवटी एक दिवस, ज्या दिवशी लक्ष्मी माता संतांच्या रूपात आली होती, त्याच दिवशी मंत्रीकुमार राजकुमारीला शोधत शोधत त्या राज्यात पोहोचला, जिथे राजकुमारीला बंदी बनवून आणले गेले होते आणि ती तपश्चर्या करण्यात लीन होती. अशा प्रकारे त्या राज्यात पोहोचून मंत्रीकुमारने एका नगरवासियाला विचारले, अरे भाऊ, या नगराचा राजा कसा आहे? नगरवासीने सांगितले, राजा तर खूप चांगला आहे, पण हल्लीच्या काळात राजा मोठ्या अडचणीत आहे. मंत्रीकुमारने विचारले, कसली अडचण? नगरवासीने सांगितले, राजाच्या मुलाने एका दिवशी जंगलात शिकार खेळायला गेल्यावर तिथे कुठल्या तरी सुंदरीच्या रूपाला पाहून मूर्छित झाला आणि त्यानंतरपासून तो वेडा झाला. राजाने राजकुमाराच्या वेडेपणावर उपाय शोधणाऱ्यासाठी अर्धा राजपाट आणि राजकुमारीशी लग्न करून देण्याची घोषणा केली. मग एका म्हातारीने त्या सुंदरीला बंदी बनवून राजाकडे आणले आहे. आता राजा त्या म्हातारीला अर्धा राजपाट देऊन तिच्या वेड्या मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करणार आहे. मंत्रीकुमारने विचारले, ज्या सुंदरीला म्हातारीने बंदी बनवून राजाकडे आणले आहे तिच्याशी राजाच्या मुलाचे लग्न झाले का? नगरवासीने सांगितले, नाही नाही, लग्न अजून झालेले नाही, कारण ती सुंदरी 12 वर्षे तपश्चर्या करत आहे. आता 2-4 दिवसातच ती तिचे मत राजा यांना सांगेल, कारण तिचे 12 वर्ष पूर्ण होणार आहेत. पण एक गोष्ट निश्चित आहे की त्या सुंदरीच्या येण्यामुळे राजकुमाराचे वेडेपण पूर्णपणे दूर झाले आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे मंत्रीकुमार समजून गेला की हे सगळं म्हातारीचं कुटयोजन आहे आणि आमच्या राजकुमाराची पत्नी मोठ्या अडचणीत आहे. मला तिला येथून सोडवणे आवश्यक आहे. त्याचवेळी मंत्री कुमारने त्या नगरवासियाकडून त्या म्हातारी आणि तिच्या मुलाबद्दल माहिती घेण्याची इच्छा व्यक्त केली की ते कसे आहेत आणि कुठे राहतात. नगरवासीने सांगितले, राजमहालाजवळच म्हातारीची झोपडी आहे आणि तिचा एकच मुलगा आहे, तोही वेडा आहे. तो इकडे तिकडे लोकांकडे काहीही खाण्यासाठी मागत 4-5 वर्ष घराबाहेर फिरत असतो. परंतु राजाने वचन दिलं आहे, त्यामुळे तो त्याच्या मुलीचे त्या म्हातारीच्या वेड्या मुलासोबत नक्कीच लग्न लावून देईल. मंत्री कुमाराला समजले की या म्हातारीचा मुलगा तर पूर्णपणे वेडा आहे आणि तो आता फिरत फिरत 4-5 वर्षांनी म्हातारीकडे म्हणजे त्याच्या घराकडे येणार आहे. त्यामुळे म्हातारी त्याला चांगल्या प्रकारे ओळखत नसेल. आता मी पूर्णपणे वेडा होण्याचा नाटक करतो आणि म्हातारीचा मुलगा बनून म्हातारीकडे जातो. म्हातारीचा मुलगा कसा आहे, त्याचा चेहरा कसा आहे, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी त्याने नगरवासियाला विचारले, म्हातारीचा जो वेडा मुलगा आहे तो कसा दिसतो, तो कसा हावभाव करतो? सर्व माहिती जाणून घेऊन मंत्री कुमार राजकुमाराकडे गेला आणि त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. त्यानंतर मंत्री कुमार तिथून निघाला. रस्त्यात त्याने म्हातारीच्या वेड्या मुलाचा भेस बनवला आणि वेड्यांच्याप्रमाणे बडबड करत म्हातारीच्या झोपडीत पोहोचला. त्याचवेळी म्हातारीने त्याला तिचा मुलगा समजून खूप प्रेमाने त्याला जवळ घेतले. मग जेवण देऊन बोलली, छान झाले बेटा, तू आला. आता तुझ्यासोबत राजाच्या मुलीचे लग्न होईल आणि मग तू राजा बनशील आणि महालात राहशील.
त्यामुळे माझा तुझा जीवन खूपच आरामात व्यतीत होईल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, याप्रमाणे मंत्री कुमार काहीही बोलत नव्हता आणि जर बोलत होता तर अगदी म्हातारीच्या पागल मुलासारखेच बोलत होता. त्यामुळे म्हातारीला काही शंका येत नव्हती. जेवल्यानंतर तो रात्री म्हातारीच्या झोपडीतच झोपला. त्याचवेळी दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व राज्यात गोंधळ उडाला की म्हातारीचा वेडा मुलगा आलाय. त्यानंतर म्हातारीने आनंदाने तिच्या मुलाला राजमहलात दाखवायला नेले. तिथे राजा म्हातारीच्या वेड्या मुलाला जावई मानून सर्व राजमहलात फिरण्यासाठी आणि त्याच्या मुलीला पाहण्यासाठी परवानगी देतो. मंत्री कुमार म्हातारीच्या मुलाच्या रूपात वेडा बनून सर्व महलात फिरायला लागला आणि राजाच्या मुलीशी पागलांच्या प्रमाणे बोलत तिथेही गेला जिथे राजकुमारी तपश्चर्या करत होती. त्याचवेळी राजकुमारीजवळ पोहोचून मंत्री कुमारने खूप हळूच सांगितले, मी म्हातारीच्या मुलाचा रूप बनवून तुमच्याकडे पोहोचले आहे. आता तुम्ही काळजी करू नका, मी रात्री या वेड्याच्या रूपात तुमच्याकडे येईन. तुम्ही तयार राहा, संधी बघून मी तुम्हाला इथून घेऊन जाईन. राजकुमारीनेही मंत्री कुमाराला ओळखले. ती खूप आनंदित झाली आणि बोलली, आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली. मी खूप वेळ तुमचा आणि तुमच्या मित्राची वाट पाहत होते. मला पूर्ण विश्वास होता की तुम्ही शोधत शोधत एक दिवस नक्की येणार आणि आता तुम्ही आले आहात. आता मला काही काळजी नाही. राजकुमारीशी बोलून मंत्री कुमार वेड्यांप्रमाणे इकडे तिकडे बघत बघत पुन्हा म्हातारीच्या झोपडीत गेला. सर्व सैनिक आणि कर्मचारीही त्याच्याबरोबर राजाच्या जावयासारखे वागत होते. रात्री जेव्हा सर्व कर्मचारी झोपले तेव्हा मंत्री कुमार म्हातारीच्या पुत्राच्या रूपात वेड्यांप्रमाणे बडबडत इकडे तिकडे फिरायला लागला. सैनिक आणि कर्मचारी त्याला राजाचा जावई मानून काहीही बोलत नव्हते आणि याच कारणामुळे त्याला प्रत्येक वेळी येण्या जाण्याची पूर्ण मुभा होती. तो राजमहालात कुठेही येऊ जाऊ शकत होता. अशा प्रकारे मंत्री कुमार फिरत फिरत महलाच्या आत राजकुमारीकडे गेला. तिथे राजकुमारी तयार बसली होती. मंत्री कुमार राजकुमारीला सोबत घेऊन बाहेर निघाला. त्याचवेळी काही सैनिकांनी राजकुमारीला मंत्री कुमारच्या सोबत पाहिले, पण त्यांना वाटले की ही राजाची मुलगी तिच्या होणाऱ्या पतीसोबत कुठे फिरायला जात आहे, म्हणून राजाच्या सैनिकांनी त्यांना जाण्यापासून रोखले नाही. मंत्री कुमार आणि राजकुमारी सकाळ होताच त्या राज्याबाहेर निघून गेले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुंदर राजकुमारी पळून जाण्याची बातमी जेव्हा राजाने ऐकली तेव्हा ही बातमी ऐकून राजा खूप दुःखी झाला आणि संपूर्ण राज्यात शोक पसरला. इकडे मंत्रीकुमार जेव्हा राजकुमारीला घेऊन राजकुमाराकडे पोहोचला तेव्हा त्यांच्या दोघांच्या जीवनात आनंदाची लहर पसरली. राजकुमार त्याच्या पत्नीला राजकुमारीला म्हणू लागला, आमचे आईवडील दुःखी असतील. आम्ही घरातून बाहेर होऊन 12 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला आहे. आता आम्हाला आमच्या राज्यात परत जाणे गरजेचे आहे. आणि असा विचार करून राजकुमार, राजकुमारी आणि मंत्रीकुमार तिघेही आनंदाने आपल्या राज्यात परतले. इकडे जेव्हा त्या राज्याचा राजा आणि त्याचे मंत्री यांनी पाहिले की त्यांचा मुलगा म्हणजे राजकुमार आणि मंत्री कुमार आनंदाने घरात परतले आहेत आणि त्यांच्यासोबत राजकुमाराची पत्नीही आहे, जी खूप सुंदर आणि गुणवान आहे, तेव्हा राजाने संपूर्ण राज्यात ढोल वाजवले आणि मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रमाणे राजकुमार राजकुमारी म्हणजे पत्नीसोबत आनंदाने जीवन व्यतीत करू लागला. राजाने आनंदित होऊन मंत्री कुमारला त्याचे अर्धे राज्य दिले आणि म्हटले, मित्र असावा तर तुझ्यासारखा असावा, जो वेळ येताच निश्चितपणे मित्राची मदत करतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, याप्रमाणे जेव्हा रात्री राजकुमार आणि राजकुमारी झोपले होते तेव्हा माता लक्ष्मीने राजकुमारीच्या स्वप्नामध्ये जाऊन दर्शन दिले आणि राजकुमारीला सांगितले, स्त्रीने कधीही काळ्या रंगाची टिकली लावू नये, कारण जी स्त्री काळ्या रंगाची टिकली लावते तिचे जीवन दुःखांनी भरलेले असते. तू तुझ्या माथ्यावर काळी टिकली लावली होतीस, ज्यामुळे तुझ्या जीवनात दुःख येण्यास प्रारंभ झाला. मग तू 11 वर्षे माझी तपश्चर्या केली, ज्याच्या प्रभावामुळे मी तुझ्यावर कृपा केली आणि एक संताच्या रूपात तुझ्या जवळ जाऊन तुझ्या माथ्यावरून काळ्या रंगाची टिकली काढून एक लाल रंगाची टिकली लावली, जी प्रत्येक स्त्रीने तिच्या माथ्यावर लावली पाहिजे. हे सौभाग्याचे खरे प्रतीक आहे, ज्यामुळे सुहागाचे संरक्षण होते आणि जीवनात सुखाची प्राप्ती होते. काळ्या रंगाची टिकली स्त्रीने चुकूनही लावू नये. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भगवान शिव आणि माता पार्वतीसाठी एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.